घरकुल व विहिरीसाठी पैसे मागणाऱ्या अधिकाऱ्यांना पालकमंत्री meghna didi bordikar यांचा इशारा. Parbhani जिल्हा तसेच selu तालुक्यातील घरकुल व विहिरी लाभार्थी असलेल्या नागरिकांना घरकुलासाठी व विहिरीसाठी कोणी अधिकारी पैसे मागत असतील तर कुणालाही पाच पैसे न देता माझ्याशी संपर्क साधा. असे घडत असेल तर असे पैसे खाणाऱ्या अधिकाऱ्यांवर थेट कारवाई करण्यात येईल, असे सांगत मेघनादीदी यांनी अधिकाऱ्यांना खडसावले. या प्रसंगी selu तालुक्यातील बी डी ओ अमित कुमार मुंडे यावेळी उपस्थित होते. त्यांच्यासोबत जिल्ह्यातील सर्व A P O, B D O व संबंधित अधिकाऱ्यांना राज्यमंत्री तथा Parbhani जिल्हा पालकमंत्री मेघनादीदी साकोरे बोर्डीकर यांनी कडक शब्दात खडसावले.
ते की selu तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यातही कुठं होत असेल तर विहिरीसाठी, घरकुलासाठी ते एपीओ आणि टी एस पी हे पैशाची मागणी करताय. मला जिल्ह्यातील सगळ्या लाभधारकांना, ज्यांना कुणाला घरकुलाचा लाभ मिळालेला आहे, विहिरीचा लाभ मिळालेला आहे, त्यांना विनंती करायची की कुणालाही पाच पैसे द्यायची गरज नाही. त्यामुळे कृपया तुम्ही कोण मागत असेल, मागणी करत असेल तर कुणालाही पैसे न देता माझ्याशी किंवा माझ्या कार्यालयाशी संपर्क साधा. आता इथं सेलूचे बीडीओ सोबत आहेत, समोर आहेत. कुणालाही पाच पैसे द्यायची गरज नाही. ज्यांचे ज्यांचे घरकुलाचे हप्ते थकलेले आहेत त्यांनी कुठेही जायची गरज नाही. कोणत्या नगरपालिकेमध्ये नगरपालिका क्षेत्रातले मंडळी असतील तर त्यांना सुद्धा, आणि बीडीओ कार्यालयामध्ये ज्यांना ग्रामीण भागातील घरकुलासाठी पैशाची मागणी करण्यासाठी आमचा पुढचा हप्ता टाका असं कुठेही जायची गरज नाही. डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होणार आहेत. कुणी तुमच्याकडे मागणी करत असेल त्यांना बिलकुल दाद द्यायची गरज नाही. आणि काय सांगू लागले तुम्ही? व्हिडिओ का नको करायला तुम्हाला? हा, तुम्ही करून पाठवा. टाका, तुम्ही एक सांगा आता.
थांबा, हे पत्रकाराचे लाईव्ह लगेच तयार आहे. अलीकडे एक मिनिट. हां.
पंचायत समिती selu कार्यालयात कोणत्याही कामासाठी पैसे देण्याची आवश्यकता नाही.